नमस्ते सर्वांना, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे. त्यासाठी मी ही चण्याची डाळ घेतली आणि छान अशी रात्रभर भिजत ठेवलेली. आता स्वच्छ धुवून आपण शिजवून घ्यायची. हे बघा, डाळ छान अशी शिजलेली आहे, मस्त मऊ झालेला. चला आता गाळून घेऊ डाळीला. इथे पुरणाची चाळण ठेवले मी आणि डाळ आता पूर्ण पाणी डाळीचं काढून घेऊया. कढई ठेवले, त्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आणि तूप पण आपलं गरम झालेलं आहे. आता मी पहिले गूळ टाकून घेते. गूळ टाकला तर डाळ टाकते. पुरण आपलं तयार होईपर्यंत इथे मी गव्हाचं थोडं आणि मैद्याचं पीठ मिक्स घेतले, थोडं चवीपुरतं मीठ टाकले आणि थोडीशी हळद टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान असं मळून घ्यायचं. छान आपलं असं सुकलेलं आहे. आता थोडी इलायची टाकायची आणि जायफळ थोडं किसून टाकते. बघा, पुरण आपलं छान असं तयार झालंय. चमचा पण उभा राहतोय. गॅस बंद करते आणि पुरण वाटून घेते. पीठ बघा आपलं छान मळून असं तयार झालंय आणि इथे पुरण पण झालंय, छान असं बारीक वाटलंय. आता आपल्याला पोळ्या लाटायची सुरुवात करायची आहे. एवढा गोळा घेतलाय मी पिठाचा आणि छान असा गोल करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पुरण भरायचं. आता लाटून घेते. छान असं हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. पूर्ण पोळी आपली अशी लाटून झालेली आहे. पूर्ण कडेकडेने सारण छान असं पसरलेलं आहे. तवा ठेवला आहे, तवा गरम झाला आहे. आता आपण पोळी टाकून घेऊया. तव्यावर चपाती टाकली, छान असे आपल्याला शेकून घ्यायचे. पुरणाचा स्वयंपाक आपला छान असा तयार झाला. पुरणपोळीसोबत आमटी, राईस आणि रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.